शिंदे.
म्हणून तिला पाठी बसायला पण अडचण होती. नमस्ते.
मध्ये गेल्या दोन महिन्यापासून किंवा थोडा आधीपासून पण खूप महिला अत्याचाराच्या केसेस वाढलेल्या आहेत. आत्ताही झालेली यशस्वी आणि अ, श्रद्धाची केस तर गाजली म्हणून, पण लहान मोठ्या बऱ्याच केसेस होत आहेत ज्या येत पण नाही आहेत माध्यमांपर्यंत आणि ज्या आल्या आहेत त्या पण म्हणजे महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न कधी नव्हे इतका उरणमध्ये ऐरणीवर आलाय, म्हणून खास आम्ही ए सी पी साहेबांना भेटायला आलो आहे. जोपर्यंत दुर्घटना घडत नाही आणि तिचा बोलबाला होत नाही तोपर्यंत त्याचा तपास किंवा एकूण महिलांच्या प्रश्नांकडे लक्ष ना पोलीस ना सरकार देतं, हा आमचा मूळ आरोप आहे. त्या आम्ही एक तर त्या केसचा तपास कुठपर्यंत आलाय आणि मुळात ह्या होऊ नये यासाठी पोलिसांकडून काय खबरदारी घेतली जाते, म्हणजे काही इंडिकेशन मिळतात ना, कुठे त्रास असतो एखाद्या महिलेला, कम पोलीस कंप्लेंट होते, तो हा तर खुनी जाऊन आलेला जेलमध्ये कंप्लेंट केल्यावर त्यानंतर त्याच्यावर काय ट्रॅक ठेवला का, मुलींना जो त्रास होतो आणि त्याच्यासाठी काही कॅमेरे आहेत का तुमच्याकडे, हेल्पलाईन आहे का, हेल्पलाईन आहे तर ती सुरू आहे का, हजारो प्रश्न आहेत. इथे पोलीस पण सांगतात आमच्याकडे स्टाफ कमी आहे, महिला किती आहेत, महिला पोलीस, व्हिजिलन्स काय आहे पोलिसांकडून, हा खरा महत्त्वाचा प्रश्न.
अगं सुगंधी इकडे ये. कविता तशी आहे ना.
पण आपले सगळे कार्यकर्ते सोबत पाठवा.
संदर्भात काही कारवाईची मागणी करणार आहे?
जनवादी महिला संघटना पहले इधर आई है.
इथं बारा जानेवारीपासून रेल्वे चालू झाली, परंतु रेल्वे स्टेशनवर सी सी टी व्ही कॅमेरे नाहीत. आपल्या उरणमध्ये सुद्धा आज निर्भया गाडी फिरते आणि सगळ्यांना एकशे बारा नंबर हे करा मग तुम्हाला हेल्पलाईन मिळेल असं सांगतात, परंतु ज्या ठिकाणी गर्दीची ठिकाणं आहेत त्या ठिकाणी महिला पोलीस उभी करण्याची आज गरज आहे. जिथं शाळा कॉलेज आहेत त्या ठिकाणी सुद्धा आज महिलांना स सहकार्य करण्याची किंवा त्यांना हे करण्याची आज गरज आहे. तर आमची ही पण मागणी राहील तर उरण शहरामध्ये देखील महिला पोलीस ज्या गर्दीच्या ठिकाणी पोलिसांनी उभं करावेत अशी आमची एक मागणी आहे.
इथेच थांबा, वर.
नका कोणी जाऊ हो त्यांना.
त्याच्यावरती दोन हजार एकोणीस साली पॉक्सो आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल होता. घटनेच्या वेळी आरोपी इथंच राहत होता की खास?
हा, इकडेच आहे ना. हे पण हे पण ये सविता ये.
हा, हे पण येईल कोठे कुठे येईल.